नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 19 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. घोडेगाव येथे आज एकूण 13,504 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2050 रुपयांपासून 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांद्याला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 1300 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा भाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.